हाय फ्रेंड्स, आज मस्त पारंपरिक रेसिपी बनवलेली आजी पणजीच्या हाताची जशी चव असते ना तशाच पद्धतीने आज आपण आहे ना गुळाची सांजोरी बनवलेली अक्षय तृतीयेनिमित्त. तर अगदी सोपी आणि बघता क्षणी तुम्ही सुद्धा बघू शकता व्हिडिओमध्ये, बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल. तर मस्त मी असा जाड रवा घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली, व्हिडिओ स्किप न करता पाहावा. पाव किलो म्हणजेच एक वाटी रवा घेतलेला आहे मी. 2 चमचे तूप टाकून मस्त गुलाबी सर होईपर्यंत परतून घेणार आहे. जास्त पांढराही नाही आणि जास्त लालही रवा होऊ द्यायचा नाही, मीडियमच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. गुलाबी सर झाला की आपण आहे ना गॅस बंद करून घ्यायचा. बघू शकता अगदी छान आपला रवा भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने कमी आचेवरती आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिटंच भाजायचा, जास्त भाजायचा नाही आहे. एका पातेल्यात मी काढून घेतला या पद्धतीने, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण आहे ना त्याच पॅनमध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम करून घेते, रवा थंड करून चाळून घेते. अशा पद्धतीने ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने मी बारीक किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. अशा पद्धतीने गूळ जर मिक्स केला ना तर आपला जो सारण असतो ना तो चिकट होत नाही किंवा असं गचगच होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करा. अगदी कमी पाणीमध्ये मला अर्धाच कप पाणी लागलं, चहा प्यायचा अर्धाच कप पाणी मी वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता गुळाचं सुद्धा पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सारण बनवा, कमी आणि गुळाचा पाक न करता अगदी मस्त लुसलुशीत होतात. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे गुळाची रेसिपी बनवली म्हणून. तर 15 मिनिटासाठी रेस्ट करायला आपण ठेवून दिलं आहे. आता आपण मस्त छान खोबरं भाजून घेणार आहोत. त्याच्यातला ओलावा जाईपर्यंत आपण खोबरंसुद्धा भाजून घेतलेले. खोबरं भाजायचं कारण कसं की आपला जे सांजोरी 15 ते 20-25 दिवस टिकायला पाहिजे, यानुसार आपण म्हणूनच भाजून घेतला. आता आपण एक वाटी रवा घेतला होता तर 2 वाटी मी मैदा घेतला आहे. अर्धा ग्लास आहे ना मी दूध घेतलं. दूध वापरण्याचं कारण असं आहे की आपला जो पापुद्रा कडक होतो तर तो कडक न होता चावायला कडक लागतो, तर कडक न लागू सॉफ्ट असावा, खुसखुशीत असावा, त्याच्यामुळे मी दूध टाकून घेतलं. तर अशा पद्धतीने आपण जर अशा पद्धतीने आपण जर पीठ मळलं ना तर आपली खुसखुशीत होतात करंजी. आता आपण 15 मिनिटासाठी सुद्धा पीठ आहे ना छान मुरून घेणार आहोत.
आता आपला रवा जो छान असा खुलून झालेला आहे आणि इथं गूळसुद्धा मिक्स झालेला आहे. आता आपण त्याच्यातच आहे ना मस्त असा जो भाजलेला किस होता ना तो टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने बघू शकता. आता आपण त्याच्यात आहे ना मी थोडंसं तुपात भाजून घेतलेले होते काजू बदाम, ते सुद्धा टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर खसखस थोडीशी भाजून टाकून घेते अशा पद्धतीने. जायफळसुद्धा मी किसून टाकते, मस्त छान असा सुगंधित वास येतो. आणि सुंठ पावडर आणि जायफळ पावडर मी 1 चमचा घेतली आहे मिक्स करून. आता हे छान अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही सारण अगदी मोकळं मोकळं झालेलं आहे, अजिबात चिकट नाही झालेलं. बघू शकता मस्त असं आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी चविष्ट होतात, अगदी कडक होत नाही. व्हिडिओमध्ये बघू शकता मी हातानेच छान असं सारण तयार करून घेतलंय. आता मिक्स झाल्यानंतर मस्त अशा 2 लाट्या घ्यायच्या छोट्या छोट्या आणि मोठ्या आकाराने पाते लाटून घ्यायचे. व्हिडिओमध्ये बघू शकतात अशा पद्धतीने मी 2 लाट्या लाटून घेणार आहे. आता दुसरीसुद्धा लाटून घेऊया. तर दुसरी पण लाटी मी लाटून छान पद्धतीने लाटून घेते. अगदी बारीक लाटायची आहे, तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. उडदाचा पापड जसं लाटतो ना त्याच पद्धतीने लाटायची बारीक. आता आपल्याला सारण तुम्ही तुमच्या पद्धतीने जास्त कमी टाकू शकता. मी 2 चमचे भरले, एका कापूस लावून एक काडी घेतली आणि दुधाच्या साहाय्याने मस्त सारणाच्या आजूबाजूला लावून घ्यायचं. वरचा पाता ठेवायचा अशा पद्धतीने आणि दाबून घ्यायचा. कडेकडे छान बोटाने दाबून घ्यायचे आणि फिरकीच्या साहाय्याने, या जुनी पारंपरिक फिरकी म्हणतात या साच्याला, तर या फिरकीच्या साहाय्याने मस्त कापून घ्यायचं अशा पद्धतीने. बघू शकता आपली सांजोरी मस्त तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला ना चंद्रकोर आकाराची सांजोरी करून दाखवते. ती सुद्धा छान असं पातळ तसंच उडदाच्या पापडासारखंच पातळ तयार करून घ्यायचं, अगदी तसंच बारीक. आणि एक हात आडवा ठेवायचा आणि 2 चमचे छान सांजोरीचा गरा भरून घ्यायचा. तर आणि त्याच कापसाच्या काडीने मस्त दूध लावून घ्यायचं आणि एका साईडहून फोल्ड करून या पद्धतीने छान दाबून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात. आणि फिरकीच्या साहाय्याने मस्त गोल आकारात, अर्धा गोल आकारात कापून घेऊ शकतो. मस्त छान असे तयार झाले, बघू शकता झटपट तयार झालेले आहेत. अजिबात तेलात फुटती नाही आणि काहीच होत नाही. तुम्ही सुद्धा करून बघा या अक्षय तृतीयेला नक्कीच. मस्त आता आपण तेल गरम झाले, तेलात टाकून तळून घेणार आहोत. बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी खुसखुशीत तयार झालेले आहेत.
बघू शकता, आता मी 2-3 तळून दाखवते. अगदी कमी आचेवरती जर तळल्या तर खूप खुसखुशीत होतात, अगदी टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही एक सांजोरी 1-1.5 महिनेसुद्धा ठेवू शकतात अशा पद्धतीने जर बनवल्या तर. तर तुम्हाला सुद्धा Swati's Corner Marathi या चॅनलवरचा जर रेसिपी जर आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आता मी तुम्हाला ना छान एक करंजी सांजोरी फोडून दाखवते, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी एक किती गरा असा टम्म भरून गरा टाकून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असं गरासुद्धा भरलेला आहे, छान तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.